नमस्कार मंडळी, मी या चॅनलचं सर्वे सर्व स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. पाणीत पाणी आहे, खाली तर पाणी साठलं आहे. कांद्याला काय होईल का ते टेन्शन आलं. आणि लाईट आली 1 वाजता. मला टाईम टेबल 1 तारखेला चेंज होतो, मला माहीतच नाही. माहीत नाही म्हणजे मला आठवणीत नाही राहिलं की 1 तारीख उद्या. आता पिवळा पडेल थोडा कांदा. कांद्याला काय होणार नाही, पण <clears throat> औषध द्यायचं होतं, आता ते पुढं गेलं. सकाळ सकाळी पहिले उठलो ना, आलो आहे रानात. थंडी एवढी आहे असं सांगत ना. जातो आता घरी, आंघोळ करतो. कालचाच टी शर्ट तुम्हाला दिसतोय. भेटू थोडा वेळात. पाच चल ये बॉलिंग. हा हबा आला बॉल. तसं नको करू गंदू. चल हा बॉल आला. उतार असल्यामुळे तो तिकडे जातोय बॉल. अरे गुड बॉय, आई शाबास. हा खेळ. अरे आ काय माहित नाही, नाही आणलं. द्या. तू बॉलिंग करतो, मी बॅटिंग करतो. धर बॉलिंग. ओय बॉलिंग कर, मी बॅटिंग करतो. तू बॅटिंग करतो, ये इकडे चल. <laughs> कुठे निघालाय? रन काढतोय. बॉल आण, चल. हो तिथं बॉल आहे. टाक. अरे काय घे बॉल, बॉल घे. जा तिकडून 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 टाक. <laughs> आपल्याला हरभऱ्यावर औषध मारायला जायचं आहे. निकिताला विचारू. निकिता, चार पंप मारतो आणि उरक तुझं, मग व्हिडिओ करू. असं करायला लागतं आम्हाला व्हिडिओसाठी. आणि तुम्ही लाईक आणि शेअर काहीच करत नाही, है ना बाबू? आमच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चल जातो, चल मी जातोय रानात. निकिताचा सेटअप आता रेडी झाला आहे तिच्या व्हिडिओसाठी आणि मला अशी कामं करायला लागतात. सगळं आणून ठेवा, सामान करा, ती येणार, बनवणार आणि आमचा युवांश वा छान करणार. झालं. औषध मारायला जायचं तर पण गेलो नाही. 5 वाजता जाऊया, झोपलेलो थोडं. युवांश, हा चल लवकर, औषध लावायला चल. हा. ए, अजून काय काय घ्यायचंय? काय झालं रे तुला? सांगते. निकिता, दुसरं काय? लिंबू घेऊ का? कोथमीर, कोथमीर. हा, तुला बघती. आज कोण आलं आपल्यावर? काय घेती का भाजी? लवकर घे, नाही तर औषध. तर चोरीचा भाज्या हे सासऱ्याची भाजी आणली. हा छोटी नाही, कळलं का? सासऱ्या घरनं. आजचा ब्लॉग इथेच थांबूया, परत भेटू उद्या. ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.